नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, खरंच देवेंद्र फडणवीस यांना हटवलं जाईल का? महाराष्ट्रामध्ये तशी परिस्थिती निर्माण झाली का होते नेमकी, आणि ही परिस्थिती कोण घडवून आणतंय? म्हणजे बघा, मराठा आंदोलनाचा उद्रेक झाला, आता बंजारा समाजाचा आंदोलनाचा उद्रेक आहे, धनगर समाजाचा आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे वातावरण कोण पेटवतंय आणि कशासाठी पेटवतंय? म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना हटवण्यासाठीच पेटवलं जातंय की काय? तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली. त्यानंतर मराठा आंदोलन सुरू झाले हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. मराठा समाजाची आंदोलनं जी झाली ही कशा पद्धतीनं झाली, काय झालं, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. मोठमोठी अशी मराठा समाजाची आंदोलनं झाली आणि या आंदोलनादरम्यान ह्या आंदोलनाच्या ज्या मागण्या होत्या ह्या साहजिकच वेगळ्या होत्या. सुरुवातीच्या काळामध्ये मराठा आरक्षण, कोपर्डी बलात्कार प्रकरण म्हणजे आरोपींना फाशी द्यावी, तसंच ॲट्रॉसिटी ऍक्ट कायदा रद्द करावा, अशा आशयाची ही सुरू झालेली आंदोलनं बघा आज फक्त मराठा आरक्षणावरती येऊन ठेपलेली आहेत. आता मराठ्यांचे मोठमोठे मोर्चे निघाले. त्यानंतर बघा, मागल्या साहजिकच दोन अडीच तीन वर्षामध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व तयार झालं आणि या नेतृत्वानं सरकारला अगदी जेरीस आणलेलं आहे. मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, दोन हजार एकोणीस नंतर मात्र उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं आणि या कार्यकाळामध्ये मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनं झाली नव्हती. त्यानंतर मात्र मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनं झाली. राज्याचे गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते. म्हणजे दोन हजार बावीसच्या दरम्यान एक उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं, त्यानंतर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि ते गृहमंत्री देखील राज्याचे झाले. त्यावेळेस मराठा समाजाची मोठमोठी अशी आंदोलनं झाली. सुरुवातीच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये आंदोलनाचा ठिय्या मांडला. त्या आंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी त्या आंदोलनावर लाठी हल्ला केला. त्यानंतर मात्र मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळालं, मराठा समाजाचं नेतृत्व हे तयार झालं. त्यानंतर त्यांनी अनेक वेळा आंतरवाली सराटीमध्ये आंदोलनं केली.
सरकारला इशाऱ्यावरती इशारे दिले, मराठ्यांना आंदोलन द्या म्हणून. तसंच पनवेलपर्यंत देखील त्यांनी आंदोलन केलं, म्हणजे आंतरवाली सराटी ते पनवेल, आणि पनवेल या ठिकाणी आल्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांनी त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाचा जी आर दिला आणि ते आंदोलन संपलं. त्यानंतर दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली. विधानसभा निवडणूक झाली आणि पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मात्र बघा पुन्हा मराठा समाजाचं थांबलेलं जे आंदोलन आहे हे आंदोलन आता सुरू झालेलं आहे. आता हे आंदोलन डायरेक्ट मुंबईला, आंतरवाली सराटी ते मुंबई असं हे आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावरती प्रचंड असा दबाव आला. सगळा मराठा नेते, मराठे आमदार खासदार जे आहेत, मंत्री आहेत, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावरती दबाव टाकला आणि साहजिकच देवेंद्र फडणवीस यांचं म्हणजे हे आंदोलन चिघळावं आणि देवेंद्र फडणवीस यांनी या आंदोलनामध्ये राजीनामा द्यावा अशी एकंदरीत भूमिका काही मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांची होती, उपमुख्यमंत्र्यांची बी होती की काय असं एकंदरीत बोललं जाते. आता मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन होतं या आंदोलनाला एकनाथ शिंदे यांनी रसद पुरवली होती असं वारंवार बोललं जातंय, परंतु आता त्याच्यातून काही तर्क वितर्क असं हे काढले जातात. आता काही जणांचं म्हणणं आहे रोहित पवारांनी रसद पुरवली, परंतु एकंदरीत मराठा समाजाचं आंदोलन उभं राहिलं की ओबीसी समाज हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी साहजिकच उभा राहतो आणि त्यामुळं त्याचा फायदा हा भारतीय जनता पक्षाला होतो. म्हणून या आंदोलनाला शरद पवार आणि रोहित पवार हे पाठबळ देतील असं एकंदरीत देतील असं वाटत नाही, असं काही जाणकारांचं मत आहे. परंतु हे आंदोलन आरक्षणासाठी नसून देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्यासाठी होतं की काय अशी देखील सध्या आता चर्चा सुरू झालेली आहे. त्यातच बघा आता बंजारा समाजाचं आरक- आंदोलन सुरू झालेलं आहे. बंजारा समाजाने एस टी मध्ये आम्हाला आरक्षण मिळावं अशी मागणी केलेली आहे. बंजारा आणि वंजारा वंजारी हे ओबीसी मध्ये आहेत, म्हणजे बंजारा समाज बी ओबीसीत आहे, वंजारा समाज सुद्धा वंजारी समाज सुद्धा ओबीसी मध्ये आहे. जसं आता पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे, हा जो सगळा यांचा जो समाज आहे बीड, उस्मानाबाद आणि लातूरच्या पट्ट्यामध्ये जो असणारा समाज आहे तो ओबीसी मध्ये आहे. तर वन बंजारा समाज हा बघा हरिभाऊ राठोड असतील किंवा आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे राठोड आहेत डॉक्टर, ते आमदार भारतीय जनता पक्षाचे, एक शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे मंत्री आहेत संजय राठोड, यांनी आता हा बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये टाकावं म्हणून त्यांनी आंदोलन सुरू केलेले आहे. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आंदोलनाचा गाजावाजा हा प्रत्येक समाजानं सुरू केलेला आहे. धनगर समाजाची मागणी आहे की आम्हाला एस टी मध्ये टाका, बंजारा समाजाची देखील मागणी आहे एस टी मध्ये टाका. आणि आता धनंजय मुंडे यांनी देखील म्हटलेलं आहे की वंजारी आणि बंजारी ह्या दोन्ही एकच जाती आहेत. म्हणजे हे आंदोलन पेटवून, अशी आंदोलनं पेटवून फायदा नेमका कोणाचा होतोय हे देखील आता कळीचा मुद्दा ठरलेला आहे. म्हणजे ही आंदोलनं पेटवायची आणि याच्यातून देवेंद्र फडणवीस यांची विकेट काढायची असं तर हे षडयंत्र सगळं एकनाथ शिंदे यांचं नाही ना, अशी आता चर्चा सुरू झालेली आहे. <clears throat> बघा, महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या गणपती ज्यावेळेस होते त्यावेळेस अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये आले, त्यानंतर दोनदा महाराष्ट्रात आले आणि साहजिकच त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या सोबत बऱ्याच वेळ चर्चा केली, अर्धा अर्धा तास एकनाथ शिंदे यांच्या सोबत चर्चा केली. त्यानंतर एकनाथ शिंदे हे देखील दिल्लीला अनेक वेळा गेलेले आहेत आणि ते फक्त अमित शहा, नरेंद्र मोदी यांनाच भेटलेले आहेत. तर याचा देखील अर्थ असाच होतो की देवाभाऊ यांची विकेट काढण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी ही लावलेली फिल्डिंग तर नाही ना. आता मराठा आंदोलनामध्ये देखील बोललं जात होतं की एकनाथ शिंदे यांनीच मराठा आंदोलकाला रसद पुरवली आणि ते आंदोलन मुंबईपर्यंत आणण्यासाठी त्यांनी खुद्द प्रयत्न केले असंही बोललं जात होतं. परंतु पुढे या गोष्टीचं काय झालं हे देखील आपण पाहिलेलं आहे आणि ते आंदोलन कुठंतरी मिटतंय नाही तोपर्यंत आता हे दुसरं आंदोलन सुरू झालेलं आहे. या आंदोलनामुळे जातीय तेढ महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली व्हावी आणि त्या तेढीतून त्याचं रूपांतर दंगलीमध्ये ह्याच्यामध्ये व्हावं असं हे कुणाला तरी वाटतंय आणि त्यातच देवेंद्र फडणवीस यांची विकेट पडावी, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा यावा, म्हणजे या कारणांमुळंच आणि आपल्याला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद मिळावं असं काही मंत्रिमंडळातल्या लोकांना वाटतंय असं एकंदरीत आपल्याला दिसते. आणि त्यातली त्यात त्याचा संशय जो आहे हा अनेक वेळा संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती व्यक्त केलेला आहे. म्हणजे एकनाथ शिंदे हेच या सगळ्या मोर्चा आंदोलनाच्या केंद्रस्थानी आहेत असंही बोललं जात आहे. यामुळं बघा खरंच एकनाथ शिंदे यांची यांची हे जे एकनाथ शिंदे यांनी जो टाकलेला डाव आहे हा खरंच डाव देवेंद्र फडणवीस यांना लागू होईल का, का देवेंद्र फडणवीस हे सगळं पलटवून लावतील?
असंच काहीसं एकंदरीत चित्र दिसतंय. परंतु देवेंद्र फडणवीस यांना घालवण्यासाठी मात्र मंत्रिमंडळातलेच काही लोक जंग जंग पचडत आहेत हे तितकंच खरं दिसतंय. आता देवेंद्र फडणवीसांच्या अडचणी वाढवण्यासाठी बघा अनेक कारनामे समोर आणले जातात. आता ह्याच्यावरती काय बघा, संजय राठोडांची प्रकरणं निघली, संजय शिरसाटांची निघली, संजय राठोडांची निघली, पुन्हा जे औरंगाबादचे खासदार आहेत त्यांचं बरंचसं काही निघलं. म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे जवळपास सात आठ मंत्री हे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना देखील काही गोष्टीची चुणूक लागलेली आहे की हे सगळेजण मिळून आपला देखील गेम करतील. त्यामुळं देवेंद्र फडणवीस देखील या सगळ्यांना पुरून उरतील की काय, का देवेंद्र फडणवीसांचीच विकेट निघल, त्यांनाच मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल की काय, असं देखील सध्याची शक्यता आहे. म्हणजे हे या आरक्षणाच्या आडून दुसरंच काहीतरी घडवलं जात नाही का, हे देखील पाहणं सध्या तरी गरजेचं आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.